भक्तजन हो, आज आपण असा एक मंत्र पाहणार आहोत जो मंत्र आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुख देतो, समृद्धी देतो, ऐश्वर देतो, संपन्नता देतो, पैसा देतो आणि आपल्या जीवनातील असंख्य अडचणी, अडथळे, प्रश्न, समस्या, दुःख यांना दूर करतो. मनाला स्थिरता आणि आत्म्याला परमेश्वरांच्या चरणांशी हात जोडणारा मंत्र आहे. भक्तजन हो, हा मंत्र केवळ शब्द नाही तर एक आध्यात्मिक शक्ती आहे, जी शक्ती श्री पुरुषोत्तम म्हणजेच भगवान विष्णू यांच्या परम तेजाची उपासना आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता, बोलता, म्हणता तेव्हा तुमच्या हृदयामध्ये एक प्रकाश पडतो. प्रत्येक जपाने तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या अधिक जवळ जाता. हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये शांती आणतो, समृद्धी आणतो, सुख आणतो, पैसा आणतो आणि तुमच्या जीवनातलं सगळं दुःख दूर करतो. हा मंत्र तुम्हाला स्मरण करतो की तुम्ही कोणत्याही संकटात असा, श्रीहरी विष्णू तुमचे रक्षण करते आहेत. हा मंत्र अत्यंत शांतपणे, एकाग्र मनाने, शांत मनाने, डोळे बंद करून आणि डोळ्यांच्या समोर श्रीहरी विष्णू यांची मानस प्रतिमा उभी राहील अशा पद्धतीने आपल्याला हा बोलायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये भक्तीचा भाव या ठिकाणी जागवायचा आहे. हा मंत्र तुम्हाला तुमच्या खऱ्या स्वरूपाशी जोडतो, म्हणूनच हा मंत्र दिव्य आहे, अद्भुत आहे आणि श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. हा मंत्र तुम्हाला सांगतो, तुम्ही या विश्वाचा एक अविभाज्य भाग आहात. श्री पुरुषोत्तम तुमच्यातच आहेत आणि तुम्ही त्यांच्यातच आहात. त्यामुळं हा मंत्र नित्यनियमानं रोज जशी वेळ मिळेल तशी सकाळी संध्याकाळी तुम्ही जपण्याचा प्रयत्न करा. या मंत्राचा जप केल्याने आयुष्य बदलतं, तुमचं नशीब बदलेल, तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद येईल आणि ज्याही घरामध्ये या मंत्राचा जप केला जातो त्या घरामध्ये श्रीहरी विष्णू यांच्या कृपेने कधीच कशाची कमतरता भासत नाही, हेही 100% खरं आहे.
या मंत्राच्या जपामुळं तुमच्या घरामध्ये, मनामध्ये आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि तुमच्या प्रत्येक कृतीमध्ये श्रीहरी विष्णूंची कृपा तुम्हाला मार्गदर्शन करेल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी यश हे पक्कं, अपयशाचं नावच घ्यायचं नाही, कारण जेही तुम्ही कराल त्या ठिकाणी श्रीहरी विष्णू यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतो. तर चला आपणही पुढील काही मिनिटे या मंत्राचा मन लावून जप करूया. डोळे मिटा, श्वास स्थिर करा आणि मनामध्ये श्रीहरींची मूर्ती आणा आणि मंत्र जपाला सुरुवात करूया.
ओम श्री पुरुषोत्तमाय नमः. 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 ओम श्री पुरुषोत्तमाय नमः.
ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः। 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 ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः।